नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे जवसाची चटणी, जी आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेमंद आहे. तर चला आपण यासाठी कोणकोणत्या साहित्यांची आवश्यकता आहे ते पाहून घेऊ. इथे मी 100 ग्राम जवस घेतलेले आहे, 25 ते 30 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, 2 चम्मच जिरं घेतलेलं आहे, 2 चम्मच तिखट घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपण इथे आता जवस भाजून घेऊ. छान मंद आचेवर आपल्याला जवस इथे तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता जवसाचे फायदे सांगायचे झाल्यास यामध्ये ओमेगा-3 जास्त प्रमाणात आहे, फायबर जास्त प्रमाणात आहे, अँटीऑक्सिडंट जास्त प्रमाणात आहे, जे आपल्या त्वचेसाठी खूप जास्त फायदेमंद आहे. म्हणून याचं सेवन आपल्याला रोजच्या आहारामध्ये करायलाच पाहिजे. बघू शकता इथे आपले जवस तडतडत आहे, म्हणजे व्यवस्थित भाजल्या जात आहे. याच प्रकारे आपल्याला जवस इथे भाजून घ्यायचे आहे. मंद आचेवर खूप जाळायचे नाही आहे, अगदी तडतडतपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. खूप जाळल्याने त्याची जी टेस्ट आहे ती कडवट येते. बघू शकता इथे काढून आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपण मिक्सरच्या पॉटमध्ये हे सर्व थंड झालेले जवस घालून घेऊ. अगदी कमी वेळात ही चटणी बनवून तयार होते. इथे लसण घालून घेतलेलं आहे मी, जिरं सुद्धा घालून घेऊ आपण, तिखट लाल तिखट घालून घेऊ. चवीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही तिखटाचं प्रमाण, आणि चवीनुसार इथे मीठ घालून घेऊ आणि याला आपल्याला मिक्सरला चालवून घ्यायचं आहे. बघू शकता खूपच अगदी कमी वेळात ही चटणी बनवून तयार होते आणि खायला खूपच छान वाटते. बघू शकता मस्तपैकी आपली जवसाची चटणी इथे बनवून तयार आहे, अगदी कमी वेळात कमी साहित्यात आणि आरोग्यासाठी खूप फायदेमंद. रोजच्या जेवणामध्ये तुम्ही ही चटणी खा, खूप फायदेशीर आहे आपल्या केसांसाठी, त्वचेसाठी, हार्टसाठी, एकूणच आपल्या शरीरासाठी ही चटणी खूप फायदेमंद आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.